अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना एक खूप चांगला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सांगणार. हा मुलांसाठी आपल्या आहे आणि आपल्या मुलांना पॉझिटिव्ह विचार करायला लावायचा, आपल्या मुलांच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करायचे, ह्यासाठी हा उपाय आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर ब्रह्मांडातील जेवढी शक्ती आहे ती सगळी शक्ती पॉझिटिव्ह, म्हणजे आपण जे काय करतो ते झालेलं आहे, झालेलं आहे आणि आपलं ते पूर्ण काम झालेलं आहे असंच आहे. बघा, ज्यावेळेला आपण मोबाईल वापरतो तर तो मोबाईल दुसऱ्या व्यक्तीपासून आपल्यापर्यंत आवाज पोचण्यासाठी टॉवरची जशी आपण टॉवर जसा उभा आहे, न दिसणाऱ्या गोष्टी आपल्याला दिसतात, तर तशा पद्धतीनं ब्रह्मांडामध्ये इतकी शक्ती आहे की आपण त्यामुळे पॉझिटिव्ह बोललो तर आपल्या मुलांच्यामध्ये सुधारणा होते. मग बघा, काही मुलं नकारात्मक असतात आणि काही मुलं सकारात्मक असतात. नकारात्मकता म्हणजे काय? बघा, एखादी गोष्ट आहे, आपल्या शेजारी एखादा मुलगा आहे आणि आपल्या घरामध्ये एखादा मुलगा आहे, दोघं एकाच वर्गात शिकत आहेत आणि तो त्याला मार्क समजा दहावीला आहे आणि त्याला नव्वद टक्के मार्क पडले आणि तुमचा मुलगाही दहावीला आहे आणि तुमच्या मुलाला ऐंशी टक्के मार्क पडले, तर तुम्ही सुद्धा नकारात्मक न बोलता सकारात्मक बोलायचं आहे. तर तुम्ही काय करता, बघ त्याला न नव्वद टक्के मार्क पडले आणि तुला ऐंशी टक्के मार्क पडले, तुला कुठे काय कमी केलं होतं, तुला म्हणेल त्या वस्तू दिल्या, म्हणेल त्या गोष्टी दिल्या, तुला सगळं पुरवूनही तुला एवढे मार्क का कमी पडले? हा तुमच्यातला नकारात्मकता, निगेटिव्हिटी जी आहे ती तुम्ही पहिला काढून टाका. तुमच्या मुलांच्याबद्दल नकारात्मकता न बोलता पॉझिटिव्ह बोला, सकारात्मकता दृष्टीने बोला, त्यामुळे तुमच्या मुलांच्यामध्ये सुद्धा सकारात्मकता तयार होईल. त्या मुलाला जर नव्वद टक्के मार्क पडले असतील आणि तुमच्या मुलाला ऐंशी टक्के मार्क पडले असेल तर तुम्ही म्हणा, छान पडलेत मार्क, तुला अजून पुढे मार्क वाढणार, तू ह्याच्यापेक्षा जास्त मार्क पाडणार, तुला खूप चांगलं यश येणार, तू खूप मोठा होणार, तुला पाहिजे त्या गोष्टी सगळ्या तू मिळवणार, असं पॉझिटिव्ह तुम्ही बोला, म्हणजे तुमची मुलंसुद्धा पॉझिटिव्ह बोल बोलायला सुरू करतील.
अजून एक उदाहरण सांगते तुम्हाला. समजा तुमच्या घरामध्ये क सतत भांडणं होत असतील, सतत चिडचिड होत असेल, सतत तुम्ही मुलांना बोलत असाल, तुला काय अक्कल आहे का, तू नालायक आहेस, तुला काही कळत नाही, तू काही शिकणारच नाहीस, तू वाया गेलायस, तू काही नोकरीच करणार नाही, असं जे बोलता ते न बोलता तुम्ही तुमच्या मुलांच्याबद्दल पॉझिटिव्ह बोला. तुम्ही तुमच्या मुलांना म्हणा, तू आता इथून पुढे खूप अभ्यास करणार, तू चांगला वागतोस, तू चांगला वागायला लागलायस, तुला इथून पुढे चांगलं यश येणार, तू चांगल्या पदावर नोकरी करणार, तू खूप मोठा होणार, तुला सगळ्या गोष्टीमध्ये यश येणार, असं तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं. तुम्ही तुम्हीसुद्धा बघा, तुमच्या घरात जर एखादी गोष्ट चिडचिड होऊन तुमच्या घरामध्ये वाद झाले किंवा तुम्हाला त्रास झाला तर तुम्ही म्हणता, मला आता कंटाळा आला, मला आयुष्य नको झाले, मला जीवन नको झाले, मला कधी एकदा मरण येईल असं वाटतं. आणि त्यावेळेला तुमच्या घरामधले जे वास्तू दे वास्तुदेवता असते ती तथास्तु म्हणत असते. त्यावेळेला तुमच्यामध्ये नकारात्मकता यायला सुरू होते आणि तुमचे आजार वाढत जातात आणि मग तुम्हाला त्याचा त्रास व्हायला सुरू कर होतो. तर त्यामुळं तुम्ही तुमच्या घरात तुम्हाला किती त्रास झाला तर कधीही निगेटिव्ह बोलू नका, पॉझिटिव्ह बोला. आमच्या घरात खूप चांगलं आहे, आमच्या घराकडे खूप पैसा आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत, मिळणार आहेत नाही, मिळाल्या आहेत, आमच्या घरात खूप पैसा आहे, आमची सगळी मुलं चांगल्या पदावर नोकरीला आहेत, आमच्या मुलांच्याकडे बंगला आहे, गाडी आहे, माणूस बळ आहे, आरोग्य आहे, आमच्या मुलांना खूप खूप यश आलेलं आहे आणि आमच्या घरात जे काय चांगल्या गोष्टी घडलेल्या घडत आहेत, घड घडणार घडत आलेल्या आहेत, म्हणजे चांगलं सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. तुमच्या मुलांच्याबद्दल सुद्धा तुम्ही म्हणायचं, माझ्या मुलाला चांगली बायको मिळाली आहे, माझ्या माझ्या मुलाची बायको चांगली आहे, माझ्या मुलाचा खूप संसार चांगला चालू आहे, माझ्या मुलाची नोकरी चांगली आहे, माझ्या मुलाला चांगलं प्रमोशन मिळालं आहे, माझ्या मुलाला खूप पगार वाढलेला आहे, असं सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. आपले मुलं असू देत, मुली असू देत, नवरा असू दे, नवऱ्याबद्दलसुद्धा किती नवरा दारू पित असेल, व्यसनी असेल तर त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही म्हणा, माझ्या नवऱ्याचं सगळं व्यसन सुटलेलं आहे, माझा नवरा निर्व्यसनी झालेला आहे, माझा नवरा कुठेही व्यसनाधीन नाही, त्याला खूप चांगले प्रगती झालेली आहे, माझा नवरा खूप चांगला वागतो. हे सगळं तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं. ह्यालाच तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. म्हणजे तुम्ही हे करता. मी त्यासाठी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, एक टिकलीचा उपाय आणि दुसरा दुधाचा उपाय. एका तुमची मुलं चंचल आहेत, तुमची मुलं अभ्यास करत नाहीत, एकाग्रता नाही, तर त्यावेळेला तुम्ही एक चार साईजची टिकली तुमच्या भिंतीवर लावायची. भिंतीवर लावायची आणि मुलाला त्या टिकलीच्या समोर मांडी घालून बसायला लावायचं, अंग न हलवता स्थिर, आणि त्याला एक टक त्या टिकलीकडे बघायला लावायचं आणि त्याला पॉझिटिव्ह बोलायला लावायचं. पहिल्या आठ दिवस दोन मिनिट, दुसऱ्या आठ दिवस तीन मिनिट, तिसऱ्या आठ दिवस पाच मिनिट असं वाढवत जायचं आणि असं कंटिन्यू दोन महिने तीन महिने करा, त्याची एकाग्रता वाढेल आणि त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार यायला सुरू होतील. दुसरा उपाय जो आहे तो आपण ज्यावेळेला जेवण बनवतो, मुलांची कपडे बॅग भरत असतो, मुलांना जेवायला वाढत असतो, मुलांच्या काही गोष्टी करत असतो, म्हणजे बघा मुलगा शाळेला चालला आहे त्याचा डबा भरत असतो, आपण आपल्या घरातल्यांच्यासाठी जेवण बनवत असतो, आपण मुला मुलगा बाहेर गावी चालला असताना त्याची बॅग भरतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही प्रत्येक वेळी चांगलं बोलायचं. जेवण करत असताना माझ्या मुलग्याला हे मी जेवण केलेलं आहे, माझा मुलगा खूप आरोग्यदायी झाला आहे, माझ्या मुलग्याला चांगली नोकरी लागली आहे, माझा मुलगा यशस्वी झाला आहे, माझा मुलगा खूप श्रीमंत झाला आहे, त्याला मान सन्मान प्रतिष्ठा आहे, तो सगळ्यांशी आदरानं वागतो, हे सगळं बोलायचं. सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा मान सन्मान ठेवतो, असं सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. आणि एक ग्लास दूध घ्यायचं <coughs> किंवा बोर्नविटा जे घेतात किंवा चहा, त्यामध्ये एक चमचा घालायचा आणि चमच्याने हलवत ते दूध जे आहे त्यामध्ये साखर घातलेलं दूध चमच्याने हलवायचं आणि ते दूध हलवत असताना माझ्या मुलाला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, काय तुमची जी इच्छा आहे, माझा मुलगा चांगला नोकरी लागलेला आहे, प्रमोशन झालेलं आहे, मुलग्याला चांगला पगार आहे, किंवा नवरा असेल, मुलगी असेल, ह्यासाठी सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. ह्यामुळं तुमच्या घरात सगळं चांगलं घडेल, यश येईल, मुलं यशस्वी होतील, नवरा यशस्वी होईल, मुली यशस्वी होईल, तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाईल आणि सकारात्मकता यायला लागेल. ह्यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणायचं आणि हे तुम्ही करायला सुरू करा. तुमच्या आयुष्यात किती बदल होईल, तुमच्या मुलांच्या आयुष्यात किती बदल होईल तुम्ही स्वतः बघा. आणि तुम्ही कधीही आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्हाला पैसेच नाहीत, आम्हाला काय पैशाची कमी आहे किंवा आमच्याकडे काय नाहीच आहे असं कधी म्हणू नका. आम्ही खूप श्रीमंत आहे, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, असा पॉझिटिव्ह विचार करत राहा. तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. कारण आपल्या घरामध्ये किंवा भाड्याच्या घरामध्ये कुठे असाल तिथे वास्तुपुरुष असतो आणि तो वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतो. त्यामुळं तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह बोला आणि चांगले तुमचे घरातले वातावरण ठेवा, घरात चांगल्या गोष्टी घडवा, एवढं तुम्हाला मी सांगते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित सगळ्यांना शेअर करा. कोणाच्या नाही कोणाच्या अडचणी दूर होतील आणि सगळ्यांचं चांगलं होऊ द्या असं म्हणा.
नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं चिंतील. तुम्ही दुसऱ्याचं वाईट केला तर महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करणार नाहीत. ओटावर गोड ठेवताय तेच मनात गोड ठेवा. मनात कुचकी भावना आणि ओटावर दिखावबाजी नको. सगळ्यांना वाटेल हा किती हा छान बोलतोय, किती गोड आहे, पण त्याच्या मनातली कपटी भावना आहे ती अशी कधीच ठेवू नका. कपटी भावना जर ठेवला तर तुम्हालासुद्धा त्याचा त्रास होतो. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. हा हे उपाय सेवा तोडगे जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, अंधश्रद्धा म्हणून नाही. फक्त मी सांगितलेले उपाय मनापासून आणि अगदी व्यवस्थित करा, शंभर टक्के त्याचा फायदा तुम्हाला होणारच. मी अगदी शंभर टक्के सांगते, कारण काही गोष्टी ह्या माझ्या अनुभवातून सांगितलेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी हे व्हिडिओ बघून उपाय करत जा आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघते त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.